नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सैद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या 5 दिवसांचा अथक संघर्षानंतर काल मराठा समाजाला काल सरकारकडून GR सुपूर्द करण्यात आला. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपलं 5 दिवसाचं उपोषण मागे घेतलेलं आहे आणि याच उपोषणाच्या जोरावर मराठा समाजाला काल सरकारकडून जो GR मिळाला त्याच्या संबंधित आज मीरा भाईंदर शहरामध्ये मराठी बांधवांकडून जल्लोष साजरा करण्यात आला आहे. वेस्टर्न हॉटेलजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाखाली आज या सर्व मराठा बांधव जमले होते आणि त्यांनी या सर्व परिसरामध्ये एक जल्लोष केला आहे गुलाल उधळूमध्ये. आणि या सर्व मराठा बांधवांचं यामागे काय म्हणणं आहे, त्यांची काय भावना आहे ते आपण जाणून घेऊया.
अधिकृत नगरसेवक पद अधिकारी देखील आहात, तर नेमकं आपलं काय इथे येण्याचा उद्देश आहे?
सर्वात मोठा समाज, त्याच्यानंतर पार्टी, त्याच्यानंतर राजकारण. माझ्या समाजामधील बांधव अनेक वर्षापासून मुलांना एज्युकेशनमध्ये मदत मिळायला पाहिजे म्हणून अनेक वर्षापासून लढतात आणि महाराष्ट्राचे आमचे मराठाचे दैवत म्हणा किंवा मराठासाठी संघर्ष योद्धा म्हणा, जरांगे दादा पाटील हे अनेक वर्षापासून आणि अनेक सरकारमध्ये आणि लबाडाचं जीवन जेवल्याशिवाय काय खरं नाही अशी परिस्थिती अनेक सरकारांची झालेली आहे आणि अनेक सरकारांनी फक्त मराठ्यांची फसवणूक केलेली आहे आणि अनेक वर्षापासून होत असलेली फसवणूक जर कुठल्याही सरकारने किंवा आमच्याही सरकारने जर वेळेवर जर आरक्षण दिलं असतं, आज लाखो करोडोच्या संख्येमध्ये मराठी बांधवांना, ते करून शेतकरी बांधवांना या ठिकाणी उपासमार, झोपायची व्यवस्था नाही. या अनेक संघर्षाला जे जे स्वतःला हिंदू म्हणून मिरवतात, जे आपल्या देशामध्ये बरेच हिंदू नेते आहेत, स्वतःला हिंदू म्हणतात, हे हिंदू नाहीत, हिंदूच्या नावाने हिजडे आहेत. आणि हिजडे अगर हे महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी ज्या शहरी भागातील लोकांना अन्नधान्य पाठवतात त्यांच्यामुळे हे जगतात आणि त्यांची याने विटंबना या मुंबई शहरामध्ये केली जाते. आणि एवढ्या लोकांना पिण्याच्या पाण्याचे हाल, जेवणाचे हाल जे करणारे, जे स्वतःला हिंदू मिरवणारे हे हिंदू भडवे, या भडव्या लोकांना मी स्पष्ट बोलतो, जातीसाठी फक्त मतासाठी हिंदुत्व हे करू नका. खरोखरच मुस्लिम बांधवाला मी मनापासून धन्यवाद देईन, कारण अनेक मुस्लिम बांधवांनी रस्त्या रस्त्यामध्ये जेवणाची व्यवस्था केली, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली, त्यांनी समर्थन दिलं. जे खरोखरच शेतकऱ्यांच्या बरोबर आहेत, गोरगरीब मराठ्यांच्या बरोबर आहेत, तेच आमचे आहेत. बाकी राजकारण सगळं ढोंग आहे आणि ढोंगी लोकांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि सर्व मराठा बांधवांनी ज्यांनी अनेक वर्षापासून संघर्ष केला आणि आता हे संघर्ष चालू आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलेले, GR दिलेलं आहे, तो GR आतापर्यंत GR कोर्टात टिकले नाहीत. म्हणून सांगतो, लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय काय खरं नाही. जर अगर खरोखरच या सरकारला मराठ्यांची आणि शेतकऱ्यांची जाण असेल आणि हितचिंतक जर असतील, हा GR टिकवण्यासाठी कोर्टामध्ये मेहनत करतील आणि खरोखर हा GR टिकवून मराठा बांधवांना न्याय देतील अशी माझी अपेक्षा आहे.
5 दिवसाचा आपला लढा आणि काल तुम्हाला जे यश मिळालंय त्याबद्दल आपण काय सांगाल?
हे यश फक्त आणि फक्त मनोज जरांगे दादा यांच्यामुळे मिळालेलं आहे. याचं यश घेण्याचा प्रयत्न कुठल्याही सरकारने करू नये, कारण की जर त्यांना करायचं होतं तर 5 दिवसापूर्वीच ज्या वेळेला 13 महिन्यापूर्वी मनोज दादा येऊन गेले मुंबईमध्ये, त्यानंतर पुन्हा त्यांनी 6 महिन्यापूर्वी अल्टिमेटम दिला होता, त्याच वेळेला त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे होता. हे सर्व आणि सर्व मराठे आणि मनोज दादा जरांगे यांच्यामुळे यश प्राप्त झालेलं आहे.
नाही, नक्कीच जे सरकारने सांगितलं आहे, सरकारने याच्या अगोदर खूपदा शब्द तुम्हाला दिले होते, पण शब्दावरती ते ठाम राहिले नाही. यानंतर आपली भूमिका काय असेल समजा सरकारने शब्द फिरवले तर?
काल तुम्ही ऐकलंच असेल मनोज दादा जरांगे स्टेजवरनं काय बोलले आंदोलन स्थळावरून, की आज जर आमची फसवणूक झाली तर यानंतर मराठी जेवढे आमदार असतील, मंत्री असतील किंवा महाराष्ट्रात जे खासदार म्हणून स्वतः मिरवतात अशा एकालाही महाराष्ट्रात किंवा इतर ठिकाणी घरातून बाहेर पडून देणार नाही आणि त्यांना फिरणं बंद केलं जाईल.
नाही, नक्कीच आहे. जेव्हा मराठी ह्या मुंबईमध्ये आले होते त्या पहिल्या दिवशी त्यांचे झालेले हाल आणि त्याच्यानंतर मुंबई सरकारला जे दाखवून दिलं की मराठ्यांची ताकद काय असते, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हे सर्व महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. महाराष्ट्र सरकारने मराठ्यांवर जो अन्याय केला, टॉयलेट बंद केले, त्यांचं जेवण बंद केलं, कॅन्टीन फूड रस्त्यावर जे फूड लावतात स्टॉल ते बंद केले. यानंतर जे मराठ्यांनी आव्हान केलं त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल, आजही त्या ठिकाणी जावा, आजही तिथे भाकऱ्या, ठेचा आणि बिसलरीची पाण्याची बॉटल हे सर्व तिथे पडलेलं आहे. आता ज्यांना कोणाला पाहिजे ते सरकारने येऊन घेऊन जावं.
लालबागचा राजासारखा एवढा मोठा गणपती उत्सव, त्यांनी जर जेवण बंद केलं असेल, मराठी जेव्हा तिकडे गेल्यानंतर त्यांना काय सल्ला द्याल?
त्यांनी दर्शन बंद केलं, जेवण बंद केलं. मी त्यांना एवढंच सांगतो की लालबाग हा तुमचा नाही, हे नागरिकांनी आणि जनतेनी हे मोठं केलेलं आहे आणि मराठे हे महाराष्ट्रातलेच आहे, परप्रांतीय नाही आहेत, त्यामुळे त्यांना हकलवायची काही गरज नव्हती. प्रथम त्यांचा आम्ही निषेध करतो. यानंतर अशी कुठलीही घटना घडली की त्यानंतर त्या मंडळाला आम्ही त्याच ठिकाणी दाबू.
काल एक सिने अभिनेत्री आहे, तिने एक ट्विटरवरती पोस्ट केली की मी तिकडून जात असताना मला मराठी आंघोळ करताना दिसले आणि मला कुठेतरी अनसिक्युरिटी वाटली, असं वाटलं की कोणी कुठलीही घटना काही घडू शकते. तिला काय उत्तर द्याल?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून परस्त्री ही माता समान मानली जाते आणि प्रत्येक स्त्री ही बहीण, माता, भगिनी मानली जाते. त्यामुळे असा कुठलाही प्रकार घडला नव्हता. त्यांनी ती जी पोस्ट टाकली होती ती काही काळानंतर डिलीट केलेली आहे.